नदी म्हटलं की सामान्यपणे थंडगार, शांत आणि झुळझुळ आवाज करत वाहणारी नदी आपल्या डोळ्यासमोर येते. पण तुम्हाला माहीत आहे का, या जगामध्ये एक उकळत्या पाण्याची नदीसुद्धा आहे. तर कोणती आहे ती, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पेरू देशाला लागून असलेल्या अमेझॉनच्या जंगलाच्या भागात सतत उकळत राहणारी एक नदी असून तिला वैज्ञानिक बॉइलिंग रिव्हर असं म्हणतात. जगभरातील सर्वात मोठी थर्मल नदी असून या नदीच्या या रहस्याचा अनेक वर्षांपासून शोध घेतला जात आहे. दोन हजार अकरामध्ये भूगर्भशास्त्रज्ञ आंद्रे रुझो यांनी या नदीचा शोध लावला होता. या नदीला मयानतुयाकू नदी असं देखील म्हटलं जातं. या नदीच्या शोधासाठी आंद्रे यांनी खूप कष्ट घेतले होते. आंद्रे यांनी लहानपणी आपल्या आजोबांकडून या उकळत्या नदीविषयी गोष्ट ऐकली होती. त्यामुळे या नदीचा शोध घेण्याचं त्यांनी आपल्या मनाशी पक्के केले होते. भूगर्भशास्त्रज्ञ झाल्यानंतर आंद्रेंनी या नदीचा शोध सुरू केला. त्यासाठी त्यांनी सरकार आणि गॅस कंपन्यांकडे सुद्धा विचारपूस केली, पण कुठूनही त्यांना उत्तर मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी खाणीमध्ये देखील शोध घेतला. कुठेही माहिती न मिळाल्याने त्यांनी स्वतःच या नदीचा शोध सुरू केला. या नदीच्या शोधात निघाले असता त्यांना अमेझॉनच्या जंगलात अशा प्रकारची नदी असल्याची शक्यता फार कमी असल्याचे वैज्ञानिकांनी सांगितले होते. अमेझॉनचे जंगल हे जिवंत ज्वालामुखीपासून खूप दूर असून या ठिकाणी अशा प्रकारची कोणतीही नदी नसावी असे वैज्ञानिक म्हणाले. त्यावेळेस आंद्रे टेक्सास विद्यापीठात पी एच डी करत होते. दोन हजार अकरामध्ये त्यांनी याचा शोध सुरू केला. पेरूला लागून असलेल्या जंगलात त्यांना ही उकळती नदी सापडली. चार मीलपर्यंत पसरलेल्या या नदीकाठी पेरूमधील स्थानिक जनजातीच वास्तव्यास आहे. या नदीला ते पवित्र नदी मानत असून या नदीला मयानतुयाकू नदी देखील असे म्हणतात. डेली मेलच्या वृत्तानुसार आंद्रे यांनी टेक टॉकमध्ये सांगितले, नदीतील पाणी खूप गरम आहे. त्यात जर आपण बोट ठेवले तर एका सेकंदाच्या आत थर्ड डिग्रीपर्यंत भाजले जाऊ शकतो. आपण प्राणी या नदीत कसे पोळून निघतात किंवा भाजून निघतात हे प्रत्यक्षात पाहिल्याचंही त्यांनी सांगितलं. या नदीवर त्यांनी the Boeing river आणि adventure and discovery in Amazon नावाचे पुस्तक देखील लिहिले आहे. या नदीच्या जवळील ज्वालामुखी देखील सुमारे सातशे किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे ज्वालामुखीमुळे नदीचं पाणी उकळत नाही. मग पाणी उकळतं का? जमिनीच्या खाली होत असलेल्या प्रक्रियेमुळे पाणी उकळत असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र वैज्ञानिक त्यावर संशोधन करत असून नक्की काय कारण आहे याचा शोध घेतला जात आहे. आपल्या पूर्वजांना या नदीबद्दल माहीत असावे, त्यामुळे आंद्रेनुसार या नदीचं नाव शायनी टिम्पिस्का होतं, म्हणजेच सूर्याच्या उष्णतेमुळे गरम झालेलं पाणी. सध्या नाडीविषयी अधिक सॉरी नदीविषयी अधिक जाणून घेण्यासाठी एक प्रकल्प राबवला जात आहे. त्यामध्ये जवळपास राहणारे आदिवासी समुदाय देखील जोडले जात आहेत. नदी पाहायला येणाऱ्या पर्यटकांना देखील नदीमध्ये काहीही न टाकण्याचं तसेच त्यामध्ये न पोहण्याचं आवाहन केलं जात आहे. जवळपास ऐंशी डिग्री सेल्सिअस गरम असणारे हे पाणी काही सेकंदाला तुम्हाला काही सेकंदामध्ये तुम्हाला जखमी करू शकते. सो कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.